हाय हॅलो नमस्कार. आज आपण अकरा वर्षाच्या मुलीचा ghagra cutting अँड stitching कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी चार्टवरती मापे दिली आहेत. हा ghagra आपण साडीपासून शिवणार आहोत. आता आपण साडी कट करून घेऊयात. घागऱ्याची पूर्ण उंची बत्तीस आहे, त्याच्यामध्ये मी दोन इंच एक्स्ट्रा घेतला आहे आणि कंबर सव्वीस आहे, त्याच्यामध्ये प्लस सहा इंच घेतला आहे लूजिंगसाठी. पदरापासून आपण ओढणी तयार करणार आहोत. अस्तरला आपण खालून फोल्ड मारून घेऊयात. घागऱ्यासाठी मी कापड अडीच मीटर घेतला आहे. अस्तर आणि मेन कपडा दोन्ही जॉईन करून घेऊयात. अशा पद्धतीने कापड आणि अस्तर दोन्ही जॉईन करून घेऊयात. व्यवस्थित स्टिच करून घेतल्यानंतर आपण प्लेटिंग मारून घेऊयात. पूर्ण घेर तयार करून घेऊयात आपण. आता वरती आपण बेल्ट तयार करण्यासाठी डबल फोल्ड पंधरा इंच अस्तर आणि मेन कपडा बेल्टसाठी काढून घेऊया. बेल्टसाठी काढलेले कापड जोडून घेऊयात. जोडून घेतल्यानंतर आपण आता ते घागऱ्याला अटॅच करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बेल्ट लावून घेऊयात. आता आपण ghagra स्टिच करून घेऊयात. व्यवस्थित स्टिच केल्यानंतर हा आपला ghagra तयार होईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.